कोहोज किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावर आत्ता आपण आहोत आणि माझ्या पाठीमागे जो सुळका बघतोय ना तुम्ही, भाई खतरनाक छत्रपती शिवाजी महाराजांची हुबेहूब प्रतिमा त्या सुळक्यामध्ये बघायला भेटते. जवळचं पाणी संपलेलं आहे आणि पाण्याचं टाकं भरपूर खोल आहे. तेव्हा जे 23 किल्ले मुघलांना दिले त्यामध्ये या किल्ल्याचा देखील समावेश होता. मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रत्येक गडकोट हा त्याचे वेगळेपण टिकून आहे. काही किल्ले हे त्याच्या इतिहासामुळे तर काही किल्ले त्याच्या भौगोलिक आकारामुळे प्रसिद्ध असतात. यापैकीच palghar जिल्ह्यामधील वाडा तालुक्यातील किल्ले कोहोज हा या गडावरील आकर्षक सुळक्यांमुळे लक्षात राहण्यासारखा तर आहेच. घनदाट जंगलाने वेढल्यामुळे व वैतरणा नदीबरोबरच आजूबाजूच्या प्रदेशावर नियंत्रण ठेवणाऱ्या याच कोहोज किल्ल्याचा आजचा आपला प्रवास. किल्ल्याच्या पायथ्याचे vaghote हे गाव palghar पासून 30 किलोमीटरवर आहे, तर मुंबईहून हा किल्ला 100 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. याच vaghote या गावामधून गडावर जाण्याचा रस्ता आहे. गावापासून कच्च्या रस्त्याने थोडे अंतर चालत गेल्यानंतर उजव्या बाजूची एक मळलेली पायवाट आपल्याला गड पायथ्याच्या तलावापाशी घेऊन जाते आणि याच तलावापासून चालू होतो कोहोज किल्ल्याचा जंगल ट्रेक. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये sharad kortekar vlogs या यूट्यूब चॅनलवर. भाई आज आलोय आपण palghar जिल्ह्यामधील कोहोज या किल्ल्याचा ट्रेक करण्यासाठी. हा बघा आपल्या पाठीमागे किल्ला आणि किल्ल्याच्या जवळचा लँडमार्क म्हणजे हा पाझर तलाव. आणि भाई पाझर तलाव पूर्णपणे आटलेला आहे. त्याचं कारण म्हणजे पाझर तलाव हा फुटलेला आहे, त्यामुळे फुटल्यामुळे हा पाझर तलाव आटलेला आहे. नाहीतर पाझर तलावामध्ये जेव्हा पाणी असायचं ना भाई, खरंच ते दृश्य पाहण्यासारखं होतं. कारण किल्ल्याचं प्रतिबिंब हे पाण्यामध्ये पडायचं आणि ते एक भारी नैसर्गिक सीन होता तो. या किल्ल्याचा ट्रेक करण्यासाठी आपण रात्री निघालो होतो पुण्यावरून 1:30 वाजता. 1:30 वाजता पुण्यावरून निघाल्यानंतर आपण पहाटे 4:30 4:45 वाजता दादरला पोहोचलो. दादरवरून आपण डहाणूची लोकल पकडली. डहाणूच्या लोकलने आपण palghar ला उतरलो आणि palghar च्या ST स्टँडवरून आपण palghar वरून कल्याणला जाणारी ST पकडली म्हणजेच लालपरी. आणि लालपरीने आलेलो आहोत आपण vaghote या गावामध्ये. याच vaghote गावापासून कोहोज या किल्ल्याचा ट्रेक चालू होतो. समुद्र सपाटीपासून जवळजवळ 3000 फुटाच्या आसपास या किल्ल्याची उंची. ट्रेक तसा मध्यम श्रेणीमध्ये येतो, पण उन्हामुळे आत्ता वाजले सकाळचे 8:30, तरी पण भरपूर असं ऊन तापलेलं आहे आणि उन्हामुळे आपल्याला ट्रेक करायला भरपूर वेळ लागणार आहे. कारण मुख्य रस्ता म्हणजे जो डांबरी रस्ता आहे vaghote गावापासला, त्या डांबरी रस्त्यापासून या पाझर तलावापर्यंत येण्यासाठी आपल्याला जवळजवळ 25 मिनिटं लागतात, कारण ते अंतर आहे 1.5 किलोमीटर. आणि त्यानंतर खरा ट्रेक चालू होतो कोहोज या किल्ल्याचा. पाझर तलावापासून पुढे गेल्यानंतर डाव्या बाजूने मळलेल्या पायवाटेने आपला गडाचा पुढचा प्रवास चालू होतो. गडावर जाणाऱ्या वाटेमध्ये जागोजागी खुणा केलेले दिसतात, त्यामुळे चुकण्याचे चान्सेस देखील कमी होतात. पण ट्रेक हा घनदाट जंगलामधील असल्याने चुकवणारे रस्ते देखील आहेत. गडाची सरळसूट चढाई ही दमवणारी तर आहेच, त्याचबरोबर आपली शारीरिक क्षमतेला आव्हान देणारी आहे. अर्ध्या तासाच्या चढाईनंतर आपण डोंगराच्या खिंडीमध्ये पोहोचतो. पायथ्यापासून गड उजव्या बाजूला ठेवून आपल्याला या समोरील खिंडीमध्ये पोहोचायचे. ही खिंड लक्षात ठेवली असता चुकण्याचे चान्सेस देखील कमी होतात. आणि सरळ पुढे आल्यानंतर आपण अशा खिंडीमध्ये पोहोचलोय बघा.
पण हा थोडासा लॉंग कट आहे, काही समजत नाही आहे मला, कारण खिंडीत आल्यानंतर खिंडीत परत पुढे जायचे आपल्याला, पुढून राईट साईडला जायचे.
दोन डोंगराच्या घळीमधून पुन्हा पुढे गेले असता हा रस्ता आपल्याला दोन डोंगराच्या खिंडीमधून गडमाथ्याकडे घेऊन जातो. रस्त्यामध्ये दिशादर्शक बाणही दिसतात, त्याप्रमाणे चालावे.
उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही ट्रेक करत असाल तर काकडे सुद्धा आवर्जून कॅरी करा, कारण उन्हामुळे प्रचंड थकवा जाणवतो, थकव्यामुळे प्रचंड एनर्जी जाते आपले. पाणी जसं पिता तुम्ही जास्त तसं काकडी पण महत्त्वाची आहे उन्हाळ्यामध्ये, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये ट्रेक करताना काकडी पण कॅरी करत जावा.
थ्रिलिंग आणि थरारक असा किल्ल्याचा जंगल ट्रेक थोडासा भीती दाखवतो. गडावर पोहोचण्याची उत्सुकता आपली तेव्हा वाढते जेव्हा पालापाचोळ्यामधील नामशेष होण्याच्या मार्गावर असणाऱ्या पायऱ्या आपल्याला दिसतात. याच पायऱ्यांपासून जवळ दिसते आपल्याला गडावरील भग्न अवस्थेतील प्रवेशद्वार की जे नामशेष होण्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आहे.
गड अजून मॅक्झिमम 5-10 मिनिटांमध्ये आपण वर जाऊ. त्या अगोदरच आपल्याला दरवाजाचे अवशेष बघायला भेटतात बघा, असे पुरातन काळामधील दरवाजाचे अवशेष. भाई जवळजवळ हा किल्ला 800 वर्ष इतका जुना आहे आणि 800 वर्षापूर्वीचा हा किल्ला आणि त्या किल्ल्याचे आजही अवशेष आपल्याला बघायला भेटतात. या किल्ल्याबद्दल अजूनसुद्धा असं सांगितलं जातं की छत्रपती शिवाजी महाराजांनी 1665 ते दरम्यान जो पुरंदरचा तह मिर्झा राजा जयसिंग यांच्याबरोबर केला तेव्हा जे 23 किल्ले मुघलांना दिले त्यामध्ये या किल्ल्याचा देखील समावेश होता असं सांगण्यात येतं.
गडाच्या माचीवर पोहोचल्याबरोबरच आपल्याला समोर दिसतात काही वाड्यांचे अवशेष, तेही पडझड झालेले. तेथून थोड्या अंतरावर अजून भरपूर अवशेष तर आहेच, त्याचबरोबर आहे मस्त असे महादेव मंदिर की ज्यामध्ये आपल्याला दोन शिवपिंड बघायला भेटतात. मंदिराच्या आवारामध्ये काही पाण्याचे टाके व काही तोफा देखील आहेत. तर याच माचीवर काही अंतरावर पाण्याच्या टाक्यांचा समूह देखील बघायला भेटतो.
गडमाथ्यावर आलोय, जवळचं पाणी संपलेलं आहे आणि पाण्याचं टाकं भरपूर खोल आहे. पाण्याचं टाकं खोल असल्यामुळं पाणी काय हाताला येत नाही, त्यामुळं आपण एक टेक्निक वापरलेली आहे अशी. अहो इतकं तर इतकं भरपूर आहे.
महादेव मंदिरापासून बालेकिल्ल्याची चढाई चालू केल्यानंतर 5 मिनिटांमध्येच आपण बालेकिल्ल्याच्या बुरुजापाशी पोहोचतो. बुरुजावर मारुतीरायांचे कोरीव शिल्प आहे, तर तेथून थोड्या अंतरावरच पाण्याचे खांबटाके देखील बघायला भेटते. यामधील एक पाण्याचे टाकं हे पिण्याच्या पाण्याचं देखील आहे. या किल्ल्याचा जास्त इतिहास उपलब्ध नाही. गडावरील खोदीव टाक्यांवरून हा किल्ला बऱ्यापैकी जुना असावा असे वाटते, पण याचे ठोस काही पुरावे आढळत नाही. 16व्या शतकामध्ये पोर्तुगीजांनी गुजरातच्या राजाकडून हा किल्ला व आजूबाजूचा प्रदेश जिंकून घेतला व यावरील बुरुजांचे बांधकाम केले. पुढील काळामध्ये पेशव्यांनी काढलेल्या मोहिमेमध्ये हा किल्ला व हा प्रदेश जिंकून त्यांच्या ताब्यामध्ये घेतला व सरते शेवटी 1818 दरम्यान हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यामध्ये गेला.
किल्ल्याचा बालेकिल्ला छोटा जरी असला तरी किल्ल्याला भरपूर मजबूत बनवणारा हा बालेकिल्ला आहे. पुरातन काळामध्ये समुद्रातून येणारा माल जो बंदरांवर उतरवला जाई तोच माल नदीमार्गे घाट माथ्यावरील बाजारपेठांवर पोहोचवला जाई. त्याच नदीमार्गावर लक्ष ठेवण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारा किल्ला म्हणजेच kohoj killa. मित्रांनो, कोहोज किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावर आत्ता आपण आहोत आणि तुम्ही जो पाठीमागे माझ्या सुळका बघताय ना भाई, छत्रपती शिवाजी महाराजांची हुबेहूब प्रतिमा त्या सुळक्यामध्ये बघायला भेटते. आयुष्यभर सह्याद्रीमध्ये रमणारे छत्रपती शिवाजी महाराज यांना सह्याद्री सुद्धा विसरू शकलेला नाहीये भाई. सह्याद्री सुद्धा वेगवेगळ्या रूपांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज अजून सुद्धा सह्याद्रीमध्ये आहेत याची आठवण करून देतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. गडाचे जवळजवळ संपूर्ण अवशेष आणि संपूर्ण किल्ला आपला फिरून झालेला आहे. आता मला वाटतं परतीचा प्रवास चालू करूया. जवळ वाजलेत आत्ता 2. दिवसभर आज उन्हामध्ये चांगलीच लागली आपली, विकनेसपणा पण भरपूर आला, त्यामुळे उतरताना कमीत कमी व्हिडिओ बनवूया. नाही बनवले तरी चालतील, पण भाई आत्ता आपण संपूर्ण किल्ला फिरून गड उतरायला घेतोय. किल्ला उतरून खाली आलोय. हा बघा पाठीमागं किल्ला. किल्ला उतरून आत्ता खाली आलेलो आहोत परत आपण त्या बंधाऱ्यापाशी. पाण्याचा जो तलाव आहे त्या तलावापासून डाव्या साईडला पुढे आल्यानंतर अशा दोन वाटा फुटतात बघा, इकडे एक आहे आणि इकडे एक. तर ही उजव्या साईडची वाट आपण जाताना घेतली होती आणि आपण चुकलो होतो, दुसऱ्या डोंगरावर गेलो, परत खाली उतरलो आणि मग इकडे गेलो. बरोबर रस्ता पलीकडचा आहे बघा, डाव्या साईडचा. दोन रस्ते फुटतात ना पलीकडचा. हा जो बंधारा आहे सिमेंटचा, त्या सिमेंटच्या तिथून सरळ जाणारा रस्ता करेक्ट आहे. या रस्त्याने गेला तर चूक चाल, तुम्ही हरवचाल. तर चला संपूया या किल्ल्याचा ब्लॉग. भेटूया पुन्हा एखाद्या नवीन गडकोट किल्ल्यावर किंवा एखाद्या पर्यटन स्थळावर. तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवराय.